नमस्कार सर्वांना. राज्यघटना प्रश्नसंच भाग पाच मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत पुढचे दहा प्रश्न. त्याच्यामध्ये प्रश्न क्रमांक आजचा पहिला म्हणजे मूळ संविधानामध्ये किती कलम होती? पहा विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस संविधानाची स्वीकृती झाली होती सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी, त्यावेळेस संविधानामध्ये जर आपण पाहिलं तर संविधानामध्ये एकूण कलमे ही जवळजवळ तीनशे पंच्याण्णव कलमे होती. ठीक आहे. आत्ताच्या घडीला जर आपण पाहिलं तर आत्ताच्या घडीला जवळजवळ चारशे एकोणसाठ पेक्षा जास्त कलम आपल्याला संविधानामध्ये पाहायला मिळतात. म्हणजेच घटना स्वीकृतीच्या वेळेस घटनेमध्ये बावीस भाग होते, त्याचबरोबर आठ परिशिष्टे होती आणि कलमे होती तीनशे पंच्याण्णव. प्रश्न विचारलाय रायगड चालक दोन हजार एकवीस. पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. प्रश्न दुसरा आजचा, भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदानुसार राज्यपाल विधान परिषदेवर काही सदस्यांचे नामनिर्देशन करू शकतात? पहा विद्यार्थी मित्रांनो, दहा प्रश्न आपण रोज घेत असतो. आज दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचंय. प्रश्न विचारलेला आहे मुंबई चालक दोन हजार एकवीस ला. ठीक आहे. राज्यपाल विधान परिषदेवरती जर आपण पाहिलं तर विधान परिषदेवरती कोणत्या कलमानुसार नामनिर्देशन करू शकतो? कला, साहित्य, विज्ञान, सामाजिक सेवा, सहकार या क्षेत्रामधून विशेष काम केलेल्या व्यक्तींचं नामनिर्देशन हे विधान परिषदेवरती केलं जातं. जाऊयात पुढच्या प्रश्नाकडे. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदात कोणत्या अनुच्छेदात जीवित व व्यक्ती स्वातंत्र्याच्या हमीबद्दल नमूद केलेले आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे अनुच्छेद एकवीस. यापूर्वी देखील हा प्रश्न आपण पाहिला होता. प्रश्न विचारलाय रायगड पोलीस दोन हजार एकवीस ला. जाऊयात पुढच्या प्रश्नाकडे. भारतीय घटनेच्या टिंबटिंबाव्या कलमानुसार प्रत्येक घटक राज्यात एक उच्च न्यायालय असेल. पहा विद्यार्थी मित्रांनो, हायकोर्ट हायकोर्ट जर आपण पाहिलं तर हायकोर्टशी संबंधित कलम हे आहे कलम दोनशे चौदा आणि कलम एकशे चोवीस जर आपण पाहिलं तर कलम एकशे चोवीस हे सुप्रीम कोर्ट म्हणजेच सर्वोच्च न्यायालयाशी संबंधित आहे. कलम तीनशे सत्तर हे जम्मू काश्मीर राज्याला विशेष राज्याचा दर्जा याच्याशी संबंधित आहे. कलम तीनशे अडुसष्ट जे की घटना दुरुस्तीशी संबंधित आहे. प्रश्न विचारला आहे नागपूर शहर पोलीस दोन हजार एकवीस ला. जाऊयात पुढच्या प्रश्नाकडे.
भारतीय घटनेचे खालीलपैकी कितवे कलम घटना दुरुस्तीशी संबंधित आहे? ठाणे पोलीस दोन हजार एकवीस ला विचारले. आधीच्या प्रश्नामध्येच आपण याचं विश्लेषण पाहिलं होतं. कलम तीनशे अडुसष्ट या दरम्यान घटना दुरुस्ती ही तरतूद देण्यात आलेली आपल्याला दिसून येते. ठीक आहे. बाकी तीनशे सत्तर जम्मू काश्मीर राज्याला विशेष राज्याचा दर्जा आहे. कलम एकतीस हे कलम वगळण्यात आलेला आपल्याला दिसून येतं, जो की संपत्ती मिळवण्याचा हक्क होता, हा मूलभूत हक्क होता, हा वगळण्यात आलेला आहे. ठीक आहे. चव्वेचाळीसावी घटना दुरुस्ती एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरनुसार कलम तीनशे ए अंडर याला टाकण्यात आलेलं आहे. जाऊयात पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न आहे, इंडिया अर्थात भारत हा राज्यांचा संघ असेल हे भारतीय राज्यघटनेतील कोणत्या कलमामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे? आता भाग एक मध्ये जर आपण पाहिलं तर भाग एक मध्ये कलम एक ते चार दरम्यान जर आपण पाहिलं तर वेगवेगळ्या तरतुदी या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि भाग एक हा संघराज्य आणि त्याचे राज्यक्षेत्र याच्याशी संबंधित आहे. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा विद्यार्थी मित्रांनो, कलम एक मध्ये दिलेला आहे, भारत हा राज्यांचा संघ असेल. ठीक आहे. भंडारा चालक दोन हजार एकवीस ला विचारलेला आहे प्रश्न. जाऊयात पुढच्या प्रश्नाकडे. भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदानुसार मंत्री परिषद लोकसभेला उत्तरदायी असेल? मंत्री परिषद ही लोकसभेला उत्तरदायी असेल. आता कलम चौऱ्याहत्तरमध्ये जर आपण पाहिलं तर कलम चौऱ्याहत्तरमध्ये आपल्याला मंत्रिमंडळ याची रचना दिसून येते. याचं योग्य उत्तर आहे कलम चौऱ्याहत्तर. ठीक आहे. छत्रपती संभाजीनगर एस आर पी दोन हजार एकवीस ला विचारलेला होता प्रश्न. जाऊयात पुढच्या प्रश्नाकडे. आजचा आठवा प्रश्न, भारतीय संविधानातील कलम तीनशे बावन्न हे कशाशी संबंधित आहे? ऑफकोर्स तुम्हाला तीन कलम हमखास विचारले जातात, कलम तीनशे बावन्न, कलम तीनशे छप्पन्न आणि कलम तीनशे साठ. कलम तीनशे बावन्न जर आपण पाहिलं तर कलम तीनशे बावन्न हे राष्ट्रीय आणीबाणी, नॅशनल इमर्जन्सी याच्याशी संबंधित आहे. त्याचबरोबर कलम तीनशे छप्पन्न जर आपण पाहिलं तर कलम तीनशे छप्पन्न राष्ट्रपती राजवट किंवा घटनात्मक आणीबाणी याच्याशी संबंधित आहे. आणि कलम तीनशे साठ जर आपण पाहिलं तर कलम तीनशे साठ ही आर्थिक आणीबाणी याच्याशी संबंधित आहे. हमखास या तीन कलमांवरती प्रश्न विचारला जातो म्हणजे जातो. जाऊयात पुढच्या प्रश्नाकडे. हा प्रश्न विचारला होता पुणे पोलीस एकवीस, सांगली चालक दोन हजार एकवीस. जाऊयात पुढच्या प्रश्न.
पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधानाचे अनुच्छेद तीनशे सत्तर हे कोणत्या राज्याशी संबंधित आहे? सांगली चालक दोन हजार एकवीस. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, मी सांगतो तुम्हाला, आपले पी वाय क्यू हे पाठच असले पाहिजे. गतवर्षीच्या प्रश्नांचं व्यवस्थितरित्या तुमचं विश्लेषण असेल तर जी केचा प्रश्न हा तुमचा अडणार नाही. त्यासाठी करायचंय काय, आपल्या यूट्यूब चॅनलला फॉलो करायचंय आणि रोज आपण ह्या राज्यघटनेच्या प्रश्नांच्या विश्लेषणाचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकत असतो. तर सर्वांनी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. कलम तीनशे सत्तर हे जम्मू काश्मीर या राज्याशी संबंधित आहे असं आपल्याला दिसून येतं. जाऊयात आजच्या शेवटच्या प्रश्नाकडे. भारतीय राज्यघटनेच्या कलमान्वये टिंबटिंब कलमान्वये अस्पृश्यतेची प्रथा नष्ट करण्यात आली असून अस्पृश्यता पाळणे हा गुन्हा ठरविण्यात आलेला आहे. आता याचं योग्य उत्तर जर आपण पाहिलं तर कलम सतरा मध्ये अस्पृश्यता नष्ट करणे असं सांगण्यात आलेलं आहे. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, कारण कलम एकोणीस सहा प्रकारचे स्वातंत्र्य दिलेले आहे आणि तीस आणि एकवीसचा लांब लांबपर्यंत संबंध नाही. प्रश्न विचारला होता छत्रपती संभाजीनगर एस आर पी दोन हजार एकवीसला. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की लाईक कमेंट्सच्या माध्यमातून तुम्ही कळवा. आपली ही सिरीज अशीच सुरू राहणार आहे. तोपर्यंत धन्यवाद.